अजूनही चांद रात आहे भाग नऊ. ती उठून जाणार तोच त्याने तिचा हात धरला, पण काहीतरी जाणवलं आणि त्याने तो सोडून दिला. तिने अजूनही उत्तर कळवलं नव्हतं आणि त्या पत्रानंतर त्याने तिला कधी विचारलंही नव्हतं. आता पुढे. तू निघ धरा, बराच उशीर झालाय, तुला घरी पोचायलाही उशीर होईल, संध्याकाळ व्हायला आलीय. तो तिचा हात सोडत खिडकी बाहेर पाहत म्हणाला. नेहमीच मर्यादेत राहणारा आजही तेच करत होता. उशीर तर झालेला, पण आणखी उशीर नाही करायचाय मला, ती खाली मान घालूनच म्हणाली. म्हणजे? त्याच्या चेहऱ्यावर तिच्या उत्तराची प्रतीक्षा. तुम्ही पत्रात विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय मला तुम्हाला. ती काही सेकंद थांबली. त्याच्या हृदयाची धडधड तर खूप वाढली होती. ती काय उत्तर देणार या विचाराने. आयुष्यात पहिल्यांदा हे सगळं अनुभवत होता तो. माझा होकार आहे, माझंही प्रेम आहे तुमच्यावर साहिल, ती हळुवारपणे म्हणाली. मान अजूनही खालीच होती. ओठांवर हलकसं हसू आणि तिच्या डोळ्यांमध्ये लाज तरळली होती. तिच्या तोंडून ते ऐकून त्या तापाच्या ग्लानीतही त्याच्या डोळ्यात एक चमक आली. त्याने तिचा हात धरून तिला जवळ बसवलं. तिच्या पापण्या अजूनही झुकल्याच होत्या. धरा, त्याचा तो प्रेमाने भरलेला आवाज तिला वरती पाहायला भाग पाडलं त्याने. तिच्या डोळ्यात पाणी जमा झालेलं. त्याने तिचा चेहरा हातांमध्ये धरला आणि हलकेच तिच्या केसांवर ओठ टेकवले. समाधानाने, आनंदाने आणि सुखाने. एवढा वेळ डोळ्यांच्या कडाशी जमा झालेलं पाणी गालावर ओघळलं. त्याने ते पुसलं आणि तिने त्याला घट्ट मिठी मारली. शब्दांची देवाणघेवाण सरली होती. स्पर्श पुरेसा होता सगळं सांगायला. त्याने तिला स्वतःपासून बाजूला केलं. तिच्या थरथरणाऱ्या ओठांवर हलकेच आपले ओठ टेकवले. तिचा प्रतिसाद नव्हता, पण मनापासून समर्थन समर्पण होतं. दोघेही बराच वेळ एकमेकांच्या मिठीत होते. ते क्षण जगत, अनुभवत. धरा, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? तिच्या केसांवरून हात फिरवत त्याने विचारलं. काहीही झालं तरी त्याला तिला गमवायचं नव्हतं. हो, स्वतःपेक्षाही जास्त. पण असं का विचारताय? ती त्याच्या छातीवर डोकं ठेवतच म्हणाली. काही नाही, असंच विचारलं. तिला सांगितलं नसलं तरी बरीच उलथापालथ सुरू होती त्याच्या आत. तिच्यापासून खरी ओळख आपण लपवतो आहे याचं गिल्टही दाटून येत होतं. बराच वेळ थांबलेली ती त्याच्याजवळ. पाय निघत नव्हता, पण जावं लागणार होतं. काळजी घ्या. त्याचा निरोप घेऊन ती निघाली. दोघांच्याही आयुष्यात एका नव्या गोड नात्याची सुरुवात झालेली, पण दुर्दैवाने त्या नात्याचा प्रवास फार अल्प होता. वर्तमान काळ. मॅडम, घर आलं. ड्रायव्हरच्या आवाजाने तिने डोळे उघडले आणि पुन्हा वर्तमानात परत आली, भविष्याच्या त्या गोड आठवणींमधून. घरी जाऊन आल्यावर तिला बरं वाटत होतं. हे काय आहे गं? तिच्या सुटकेसकडे बघत आजींनी विचारलं. ते माझं काही सामान राहिलं होतं घरी, तेच घेऊन आली येताना, तिने सांगितलं. ठीक आहे, ठेव तुझ्या रूममध्ये.
कपाटात वगैरे कुठेतरी ठेवून दे, आजींनी सांगितलं. हो आजी, तुम्ही खरंच नाही का थांबू शकणार आणखी काही दिवस? ती त्यांच्या बाजूला बसत म्हणाली. जो विचार करून ती तिच्या वडिलांकडे गेलेली तसं तर काही होणं शक्य दिसत नव्हतं. मग आता आजींचाच आधार होता. तू ना अगदी माझ्या सागरसारखी वागते. मी जायला निघाली की माझा हात धरून तोही असंच म्हणायचा मला, आजी हसत म्हणाल्या. आता खरंच नाही जमणार हं बाळा, पण मी येईल लवकर परतच. तुमचा फुललेला संसार बघायचा आहे मला माझ्या डोळे मिटायच्या आधी. उतार वयात बरीच दुःख बघितली होती त्यांनी आणि आता आकाशच्या सुखामध्येच त्यांचं सुख होतं. त्या सुखाकडेच डोळे लावून बसल्या होत्या त्या. फुललेला संसार. आकाशने तर तिच्या वाटेवर फक्त अंगारच ठेवायचे ठरवले होते. मागच्या काही दिवसात आजींच्या तोंडून तिने सागरविषयी खूप ऐकलेलं. त्याला नेमकं काय झालं होतं, तो कशाने गेला हे विचारायची इच्छा झाली, पण आजींच्या जखमेवरची खिपली काढायची नव्हती म्हणून ती गप्प बसली. संध्याकाळी झालेली. तिने दिवावात केली, देवासमोर उभं राहून प्रार्थना केली, त्याला बळ आणि हिंमत मागितली. आज आकाशशी बोलायचं, त्याचा नेमका काय गैरसमज झालेला आहे ते जाणून घ्यायचं तिने मनाशी ठरवलं. आकाशची आजची मीटिंग सक्सेसफुल झालेली. तो घरी आला तर मूड चांगला होता त्याचा. त्याने आजीच्या आणि आजोबांच्या भरलेल्या बॅग्स बघितल्या. हे काय, कसली पॅकिंग, इतक्यात चाललीस तू? त्याने हातातली बॅग खाली ठेवत आजींना विचारलं. आत्ता झाली होय आजीची आठवण? मागच्या चार दिवसात तर आजीशी दोन शब्द बोलायलाही वेळ नव्हता तुला. राधाबाई काहीशा नाराज होत म्हणाल्या. सॉरी ना आजी, अगं कामात होतो, कामाचं खूप जास्त प्रेशर आहे म्हणून नीट वेळ काढता नाही आला तुझ्यासाठी, आणि तीच सगळी चिडचिड घरी निघते बघ, त्याने अपराधीपणाने म्हटलं. राधाबाईंना वाईट वाटलं त्याच्या वाक्यातला आणि चेहऱ्यावरचा अपराधीपणा पाहून. हो रे राजा, माहिती आहे मला, खूप मोठी जबाबदारी येऊन पडली आहे बघ तुझ्यावर. मी आपली थट्टा करत होते तुझी. उद्या निघतोय आम्ही, गावाकडेही लक्ष द्यायला हवं, तिकडेही कोणी नाही ना. त्यांनी प्रेमाने त्याच्या डोक्यावरून आणि पाठीवरून हात फिरवला. एवढ्या लवकर? थांब ना आणखी काही दिवस, आकाशचा हट्ट. येईल रे परत. आणि हो, आता कामासोबत वसुंधराकडेही लक्ष दे. तुझी जबाबदारी आहे ती. तिला सुखी ठेवणं हे तुझं कर्तव्य आहे एक नवरा म्हणून. गरीब आहे हो पोर, स्वतःहून कधीच काही बोलणार नाही, म्हणून तूच लक्ष घाल. तब्येतीनेही फार नाजूक आहे, तिच्या तब्येतीकडे खाण्यापिण्याकडेही लक्ष दे. आकाश, मला माहिती आहे सागरसोबत जे झालं त्यामुळे तुला आता कुणावरच विश्वास उरला नाहीये. कुणावरही विश्वास ठेवायला तुझं मन धजावत नाही. पण प्रत्येक जण तसा नसतो रे. कधी कधी आपणच चुकीच्या गोष्टी समजावून घेतो. वसुंधरा तुझी बायको आहे, तिला जगातल्या बाकी लोकांमध्ये नको मोडू. आता या साऱ्यातून बाहेर काढ स्वतःला आणि आपल्या संसाराकडे लक्ष दे. राधाबाई खूप प्रेमाने त्याला समजावून सांगत होत्या. ती दोघं बोलतच होती की तेवढ्यात सुधाकर तिथे आला. सोबत त्याचा मुलगा सात्विकही होता. सात्विकच्या नावातच फक्त सात्विकता.
बाकी एक नंबरचा पोचलेला होता तो. पोरींची लफडी, दारू सगळी व्यसनं होती. सुधाकरने बरेच वेळा समजायचा प्रयत्न केला पण काही उपयोग झाला नाही. पालथ्या घड्यावर पाणी, काही दिवस ठीक आणि पुन्हा परत तसं, ये रे माझ्या मागला. आकाशला तर तो अजिबात आवडायचा नाही. फक्त सुधाकरमुळे तो त्याला सहन करत होता. नाही म्हटलं तर सुधाकरचे बरेच उपकार होते त्याच्यावर आणि सागरवर. बिझनेसची बाराखडी सुधाकरमुळे शिकले होते ते दोघं जण. त्याचे वडील गेल्यावर सुधाकरने सागरला बरीच मदत केली होती कामामध्ये आणि आता सागरनंतर त्यालाही. बऱ्याच गोष्टी तो सुधाकरवर निश्चिंतपणे सोडून देऊ शकत होता. अरे सुधाकर, ये ये, बस बस, तू कधी आलास? त्याला बघून राधाबाई म्हणाल्या. हे काय काकी, आताच येतोय. इकडे आलीस तू की फक्त या घरीच थांबते, तिकडे फिरकतही नाही. मी पण तुझाच लेक आहे, विश्वास दादासारखा. विसरते की काय तू? सुधाकर म्हणाला. तुला कशी विसरेल रे मी? पुढच्या वेळी आली ना की नक्की येईल तुझ्याकडे. यावेळी याच्या लग्नासाठी म्हणून आली होती आणि इथेच थांबली. हा याच्या संसाराला लागला, आता मी मोकळी. तसंही तू आहेस इथे, त्यामुळे मला काळजी नाही दोघांची. राधेबाई राधाबाई समाधानाने म्हणाल्या. तेवढ्यात वसुंधरा तिथे आली. आकाशला पाहताच तिची पावलं जागेवरच थबकली. ये ये वसुंधरा, अगं ये, बाहेर ये. हा ना सुधाकर, माझा पुतण्या, आणि हा त्याचा मुलगा सात्विक. तुमच्या लग्नात नव्हता हा इथे म्हणून तू ओळखलं नसशील. राधाबाईंनी तिला आवाज दिला. तिने पदर खांद्यावर घेत सुधाकरला वाकून नमस्कार केला. सौभाग्यवती भव, त्याने आशीर्वाद दिला. तिने सात्विककडे पाहिलं आणि ओढून ताणून स्माईल केली. सात्विक मात्र डोक्यापासून ते पायापर्यंत तिला न्याहाळत होता. त्याच्या तशा नजरेची किळस वाटली तिला. आकाशच्या ते लक्षात आलं आणि त्याच्या डोळ्यात राग उतरला. आजी, मी फ्रेश फ्रेश होऊन येतो, तो जरा मोठ्याने सात्विककडे बघत म्हणाला. आकाशचा करारी आवाज कानावर पडला तशी त्याने नजर खाली केली. वसुंधरा जा, किचनमधून सुमनला चहा नाश्ता सांग यांच्यासाठी. आजी म्हणाल्या तसं ती आत गेली. सुधाकर राधाबाईंशी गप्पा मारत होते. तेवढ्यात मोहनरावही तिथे आले. त्यांनीही त्यांनाही सात्विक अजिबात आवडायचा नाही. सुधाकरने मोहनरावांना नमस्कार केला. काय रे, काय म्हणतोस तुझा चिरंजीव? कामधंदा काही सुरू केला आहे की नाही, की अजूनही आपल्या उनाडक्यात सुरू आहे? ते सात्विककडे बघत म्हणाले. नाही आजोबा, मी सगळं सोडलं ते आता. आता तसलं काहीच करत नाही हो मी. सात्विकचा गरीब स्वर. तू काय सोडलं आणि काय धरलायस हे व्यवस्थित दिसतंय मला. माझ्यापासून काहीच लपलेलं नाहीये. आकाश पायऱ्यांवरून खाली येत म्हणाला. सात्विकला त्याच्या बोलण्याचा रोख बरोबर कळला. जरा वेळापूर्वीचं आपलं वागणं त्याने नोटीस केलं होतं. दादा, मी खरंच बोलतोय रे, तो खूप नम्रतेने आकाशकडे पाहत म्हणाला. इथे तोंड उघडायला लावू नकोस मला. आकाशच्या एका वाक्यावर तो गार झाला. काहीतरी महत्वाचं काम आहे असं सांगून जरा वेळातच तिथून सटकला. आकाश, कशी झाली तुझी आजची मीटिंग? सुधाकरने विचारलं.
खूप छान झाली. त्या लोकांना आपलं प्रपोजल मान्य आहे. आकाशने खुश होऊन सांगितलं. या प्र डीलसाठी त्याने खूप मेहनत घेतली होती. अरे वा, मग कधी जायचं दिल्लीला? सुधाकरने विचारलं. दिल्लीला जायची गरज नाही काका, ती लोकच इकडे येणार आहे पुढच्या मंगळवारी. त्यांना आपली फॅक्टरी बघायची आहे. इंटरेस्टेड आहे ते खूप, म्हणून मग मीच त्यांना इकडे यायचं इन्व्हिटेशन दिलं. छान छान, चांगलं आहे. दादा खरंच नशीबवान होता काका. दोन्ही अगदी हिऱ्यासारखी मुलं देवाने परगा पदरात घातली त्याच्या. नाहीतर आमचं नशीब फुटकं. कुठल्या जन्मीचं पाप म्हणून हे ध्यान पदरात पडलं. सुधाकर दुःखी होत म्हणाला. सुधाकरा, मागच्या जन्मीचं असं काही नसतं रे. सगळे हिशेब एका जन्मातच पुरे करावे लागतात माणसाला. मोहनराव सुस्कारा सोडत सुधाकरला म्हणाले. त्यानंतर बराच वेळ ती चौघं गप्पा करत बसलेली. वसुंधरा किचनमधून आकाशला न्याहाळत होती. किती फरक होता या आकाशमध्ये आणि तिला दिसलेल्या आकाशमध्ये. इतरांशी नीट वागणारा बोलणारा तो फक्त तिच्याशीच का वाईट वागत होता? नेमका कुठला सूड घ्यायचा होता त्याला? तिने आज काहीही झालं तरी न घाबरता त्याच्याशी बोलायचं ठरवलं. नेमका त्याला कुठला राग होता? कुठल्या धर्तीवर तो तिच्यावर एवढे सारे आरोप लावत होता? तिला जाणून घ्यायचं होतं. जरा वेळाने सुधाकर निघून गेला. राधाबाई आणि मोहनरावही जेवण झाल्यावर आपापल्या रूममध्ये गेले. रात्री वसुंधरा आकाशची वाट बघत रूममध्येच बसली होती. पण तो आज रूममध्ये गेलाच नाही. बराच वेळ स्टडीमध्ये काम करत बसलेला. रात्री उशिरा त्याला साळवींचा फोन आला. सर, सागर सरांसोबत जी आणखी दोन माणसं होती त्यांना मदत करायची त्यांच्या कामात, त्यातला एकाचा पत्ता लागलाय. मी माणसं पाठवली आहे आपली त्याला शोधायला. बघू हाती काही लागलं तर. कदाचित तो खरं काही सांगू शकेल आपल्याला. त्या त्याला त्या मुलीबद्दल सुद्धा माहिती असू शकतं, साळवी म्हणाले. साळवी, काहीही करून तो माणूस हाती लागायला हवा. होऊ शकतं त्या रात्री तोही तिथेच असेल. कदाचित तोच आपल्याला सत्यापर्यंत पोचवायला मदत करेल आणि दादाला निर्दोष सिद्ध करायला सुद्धा. सर, तुम्ही काळजी करू नका. भेटेल तेवढी माहिती लवकरात लवकर गोळा करायचा प्रयत्न करतो मी. अगदी निर्धास्त राहा तुम्ही. साळवी, तुम्ही त्या मुलीबद्दल कधी माहिती काढायचा प्रयत्न केला होता? आकाश वसुंधराबद्दल विचारत होता. नाही सर, सागर सरांचा खूप विश्वास होता तिच्यावर आणि मलाही अगदी साधी भोळी वाटली ती. त्यामुळे असं काही शोधण्याची गरज पडली नाही. आणि मी तसं काही केलं असतं तर सागर सरांना ते कदाचित आवडलं नसतं. पण सर, एक सांगू का? मला नाही वाटत तिने तसं काही केलं असेल. साळवीच्या बोलण्यावर आकाश क्षणभर थांबला. साळवी, तुम्हीही दादाप्रमाणे फसलात तिच्या साधेपणाला. पण मी मात्र तिच्या चेहऱ्यावरचे सगळे मुखवटे दूर करणार, तो मनातच म्हणाला. बरं ठीक आहे, त्या माणसाचा काही पत्ता लागला तर लागलीच फोन करा मला. हातातली सिगारेट त्याने समोरच्या ॲशट्रेमध्ये विझवली. त्याने त्या टेबलवर असलेला सागरचा फोटो हातात घेतला.
दादा, माणसं ओळखायला कसा चुकलास रे तू? जिच्यावर एवढा विश्वास टाकला, जिला एवढा जीव लावला, तिनेच तुला मरणाच्या दारी पाठवलं, तुझ्या मरणाला हातभार लावला आणि मी काहीही करू शकलो नाही तुझ्यासाठी. का नाही सांगितलंस तू मला यातलं काही? आधी आई बाबा आणि मग तू. का सोडून गेलात तुम्ही मला सगळे? एकटा पडलो आहे रे मी, खूप एकटा पडलो आहे. त्याच्या डोळ्यातलं पाणी त्या फोटो फ्रेमवर पडलं. सागर गेल्यानंतर त्याने कितीतरी रात्री अशाच रडत कुढत काढल्या होत्या. काय चुकीचं झालं याचा हिशेब लावत. आई वडिलांच्या जाण्याने तो जेवढा खचला नव्हता तेवढा सागर गेल्यानंतर कोलमडून गेलेला. आता त्याच्या आयुष्याचं एकच ध्येय होतं, सागरच्या सगळ्या दोषींना पकडून त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा देणं. त्याच्या नजरेत वसुंधरा पण सगळ्यात मोठा दोषी होती. पण का? वसुंधरा रूममध्ये आकाशची वाट पाहत होती. तिने त्याला आज साहिलविषयी, त्या दोघांच्या नात्याविषयीही सांगायचं ठरवलं होतं. तसंही हे खोटेपणाचं ओझं घेऊन जगायचं नव्हतं तिला. ती बराच वेळ त्याची वाट पाहत होती, पण तो आलाच नाही. पाणी आणायला म्हणून ती किचनमध्ये गेली. सुमनची किचनमधली आवराआवर सुरू होती. ताईसाहेब, तुम्ही इथं? काही हवं होतं का? सुमनने तिला विचारलं. हो, मी ते पाणी घ्यायला आलेले. पाण्याचा विचार करून जार घेऊन ती वळणार तोच परत थांबली. सुमन, सागर, आकाशचे मोठे भाऊ, त्यांना नेमकं काय झालं होतं? तिने सुमनला विचारलं. त्यावर सुमनचा चेहरा पडला. भेटूया लवकरच पुढच्या भागात. कथा कशी वाटते आहे ते नक्की सांगा आणि आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.